नमस्कार, आज मुलांचा सर्वात जास्त आवडीचा स्नॅक्स बनवूया, जो की पौष्टिक तर आहेच, शिवाय बनवायलाही सोपा आहे. चला तर सुरू करूया. त्यासाठी प्रथम आपल्याला मुठभर शेंगदाणे मध्यम गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. असे चटपटीत आणि पौष्टिक स्नॅक्स तुम तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांनाही आवडत असतील तर आजच मालाज किचनला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हालासुद्धा असे पदार्थ घरीच तुम्ही बनवू शकाल आणि मुलांना खाऊ घालू शकाल. तर आता आपण त्याच पॅनमध्ये दोन चमचे तीळ टाकला आहे आणि तीळ चांगलं फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा भाजून झाले की पॅनमधून काढून घ्यायचे. आणि त्यानंतर आपण इथे दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्यासुद्धा डाग लागेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मी इथे जास्त तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी तिखट हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. आणि मिरचीला असा चांगला डाग लागला की त्यानंतर आपण याच्यामध्ये चार पाच काळे मिरे टाकणार आहोत आणि त्यासोबतच सात आठ लसूण पाकळ्या टाकायच्या. लसूण पाकळ्या जरा जाड आहेत माझ्या, त्यामुळे मी सात आठच टाकल्या. तुम्ही बारकी टाकत असाल तर मग दहा बारा लसूण पाकळ्या टाका आणि हे सुद्धा डाग लागेपर्यंत आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मिरची भाजून झाली की इथं मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर मी इथे एक छोटा चमचा जिरं टाकला आहे, कारण आधीच आपण जर जिरं टाकलं ना तर ते जळण्याची शक्यता असते, त्यासाठी ते शेवटी टाका आणि असं दोन मिनटं परतून घ्या. आणि हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. हे गार होऊ द्यायचं. मिरची गार झाली की मग ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे आपल्याला. मिरचीसोबतच आपल्याला जे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचे सालं काढून घेतले आहे आणि ते शेंगदाणे टाकले त्याच्यात आणि त्यासोबत भाजून घेतलेले तीळसुद्धा टाकून दिले आहे. त्यासोबतच आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मुठभर कोथिंबीर टाकून आपल्याला हे पाणी न टाकता याचं वाटण करून घ्यायचं आहे. कोरडंच वाटण करायचं आणि थोडंसं जाडसर करायचं आहे. हे वाटण करून झालं आहे आपलं, तुम्ही बघू शकता जरासं मी जाड ठेवलं आहे हे आणि हे असंच तुम्हीसुद्धा वाटून घ्या. आणि त्यानंतर आपण एक बाऊल घेतला आहे, मिक्सिंग बाऊल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी इथं दीडशे ग्रॅम पनीर घेतलं आहे आणि ते आपण असं किसणीवर किसून घ्यायचं आहे. आता जी मुलं पनीर खात नाही किंवा त्यांना ते आवडत नाही ना, मग त्यांच्यासाठी ही खूप चांगली रेसिपी आहे. निदान त्यांच्या पोटात ह्या निमित्ताने तरी ते पनीर जाणार आणि पदार्थ दिसायला असा सुंदर असला ना की मग अट्रॅक्टिव्ह असला की ते मुलं खूप आवडीने खातात. मग आता पनीर किसून झालं आपलं, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. खूप काही जास्त मसाले टाकायचे नाही, फक्त एक छोटा चमचा चाट मसाला टाकला आहे मी इथे आणि जे आपण मिरचीचं वाटण करून घेतलं आहे ना ते टाकलं आहे. ते तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवायचं की एक चमचा की दोन चमचे टाकायचं, म्हणजे तुम्हाला किती तिखट बनवायचं आहे. आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि इथे तुम्हाला जर वाटलं तर चवीपुरतं तुम्ही थोडंफार मीठ टाकू शकता, कारण आपण ठेच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे आणि चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मी परत एकदा मीठ टाकलं नाही इथे. तुम्हाला लागलंच तर तुम्ही मीठ टाकू शकता. आणि ठेचासुद्धा आणखीन त्याच्यात वाढवू शकता. आता इथे मी त्याला शेप देण्यासाठी इथं हार्ट शेपचं कटर घेतलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही फक्त गोल आकार, सिलेंडर आकार किंवा मग गोल लाडूसारखा आकार दिला तरीसुद्धा चालेल किंवा चपटा टिक्कीसारखा आकार दिला ना तरीसुद्धा चालेल. पण ते मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला की दिसायला सुंदर असला ना पदार्थ की मुलं आवडीने खातात. मग मग तो पदार्थ साधा का असेना. आता इथे मी असं दाबून घेतलं त्याला, म्हणजे ते आपण जेव्हा त्यातून काढणार ना तर ते व्यवस्थित निघेल आणि तुटणारसुद्धा नाही. असं अलगद हाताने आपण त्याला थोडंसं बोटाने पुश करायचं आणि बाहेर काढून घ्यायचं. हे बघा, अशी छान टिक्की तयार आहे आपली. आता अशाच सर्व टिक्की मी तयार करून घेतल्या आहे. आणखीन एक दाखवते. असं तळ हातावर ठेवायचं, त्यामध्ये ते सारण भरायचं आणि असं बोटाने दाबून व्यवस्थित आपण ते भरत जायचं आणि दाबत जायचं, म्हणजे ते लवकर असं उकलणार नाही, पटकन अशी तुटणार नाही ती टिक्की. कारण याच्यात आपण बाइंडिंगसाठी दुसरं काहीही वापरलेलं नाही आहे, फक्त पनीर आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळं टिक्की बनवून घेतले आहे. आता याला याच्यासाठी आपण एक स्लरी तयार करायची. त्यासाठी अर्धा चमचा मैदा घेतला आहे आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे आणि याचं आपण पाणी टाकून एक पातळ स्लरी तयार करायची, म्हणजे एक पेस्ट तयार करायची,
थोडीशी घट्ट तयार करायची. म्हणजे हे बघा, असं क चमच्याला एक पातळ असं कोटिंग आलं पाहिजे. असं याप्रमाणे आपण ही स्लरी तयार करून घेतली आणि त्यामध्ये आता आपल्याला ते जे पनीरची आपण टिक्की बनवली आहे ना ती डीप करायची आहे. तर तीसुद्धा डीप करताना आपण अशी चमच्यावर ठेवायची आणि वरनं त्यावर स्लरी टाकत जायची. म्हणजे हाताने त्याला असं अगदी स्पर्श करायचा नाही, कारण ते लगेच तुटण्याची शक्यता असते. तर असं आपण टाकत जायचं आणि खालून वरून सगळ्या बाजूने त्याला ते लाग लागायला पाहिजे ती स्लरी. आणि त्यानंतर आपण असं ब्रेड क्रमसुद्धा असं वरून भुरभुरून घ्यायचा आणि त्यामध्ये असं व्यवस्थित अलगद हाताने घोळवून घ्यायचं आहे. चारही बाजूनी ते सगळ्या बाजूनी त्याला कवर झालं पाहिजे, याप्रमाणे आपल्या आपण त्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या कडा आहेत ना त्याच्या, त्यालासुद्धा व्यवस्थित असं घोळवून घ्यायचं त्यामध्ये. आणि अशा टिक्की बनवून तुम्ही अर्धा एक तास फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा मग लगेच तुम्हाला तळायला किंवा बनवायला घ्यायचे असतील तर लगेचसुद्धा बनवायला घेऊ शकता. आपण आता ही टिक्की बटरमध्ये बनवणार आहोत. तर मी इथे एक क्यूब बटर टाकलं आहे आणि त्यासोबत थोडंसं तेल टाकलं, म्हणजे बटर जळणार नाही. आणि त्या त्याच्यात आपण बटर विरघळलं की मग टिक्की टाकायची आणि दोन्ही बाजूनी आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. टिक्की शॅलो फ्राय करताना मीडियम गॅस ठेवायचा, खूप जास्त मोठा ठेवायचा नाही. आणि अलगद हाताने अशी कढईच उचलून फिरवायची, म्हणजे त्याला आधी आता आपल्याला धक्का लावायचा नाही आहे. थोडंसं ते ब्राऊन झालं ना, लाल खालून थोडंसं लालसर झालं ना की तेव्हाच आपल्याला अलगद हाताने त्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असे छान त्याला रंग आला आहे बघा गोल्डन, आणि दोन्ही बाजूने असे छान क्रिस्पी झाले की मग वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशा टिक्की आपल्या तयार आहेत. आणि ही मलायका अरोराची फेवरेट paneer thecha tikki कोणत्याही सॉसबरोबर सर्व करा आणि रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.